चला मित्रांनो, आज आपल्याला जायचं आहे इंडा. लय दिवस झाला तसं ब्लॉग नव्हता बनवला, आज आपला ब्लॉग बनवू राहिलो. मा जोडीदार सांग आपला ब्लॉग बनव सांग आपण इंड जाऊ का मामा. आम्हाला जोडीदाराने ते राणा सांगेल होते, ते रानात आम्ही पोचून जातो. माकडं कोण सांग मोकार माकडा सांगे रानात आम्ही चाललो मग पिशा घेऊन डायरेक्ट. त्या डायरेक्ट वीस आल्या पिशा होत्या म्हणून त्या फुल भरून घेऊन जाणार आम्ही आता गवसले हो. माकुडा एक जणाला गवसली माकूड लय मठी. माझा काय माकुडा दिसून नाही राहिली, पण तेवढ्यात माझा एक माकूड दिसत आहे. चला मग तुम्हाला दाखवतो. माकुडी लय लय भारी कवळ कवळ डीर फुटेल होतं म्हणून भारी पिशी भरणार आहे माझी. मोकार तांबडा तांबडा रान होता म्हणून लय माकुड्या याच्यात. जे देख एक जणाक लय मोठी माकुड आहे डायरेक्ट तरोटा भरून आहे फुल. माझा पार रील बनवता बनवता फार जुनी माकूड गवसलीत, फार जुनी पुराणी होती, फार कवाचिन काय होती ती माकूड. एक जण जोडीदार सांग माझं काय कॅमेरा कर सांग. माय लय भूक उडली ती कवळी कवळी माकुडा लय भू एखाद किलो बशी वया ती आहे माकुडा. तेवढ्यात आम्हाला माकुडी आमच्या जोडीदार सांग मामा डायरेक्ट मांडीत घालून बसवतो.
तेवढ्यात दिसते.
एवढे मोठी झाडं असले हो. सांग लवकर कापणार नाही आम्हाला आता, लवकर बरस लवकर जाणार आहे आम्हाला खोडा. तेवढ्यात आम्हाला साबरी आणि माकूड गवसते ऐकूनची आम्हाला माकुडे माहित नाही कशी आहे, वेगळीच माकुडी आहे. कमेंट करता ऐकूनची माकुड आहे, आम्हाला ओळखू नाही येऊ राहिली. चला तुम्हाला दाखवतो कवडाला खोडले आम्ही, आवडाला खोडले आम्ही. आम्ही अशीच माकडा करतो, तुम्ही कशी माकडा करता कमेंट करता मग आम्हाला. चला मग भेटू दुसऱ्या ब्लॉग मध्ये. असं रानातलं व्हिडिओ देखायसाठी आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करून घ्या मग. चला मग तुम्हाला पिशा दाखवून देतो. वीसवाल्या दोन्ही फुल भरून चालवले आम्ही डायरेक्ट फडक्यान बांधू. भूक लागलीत म्हणून काय तू माकुडा आता येत रानात बिनात हॉटेल बिटेल काय नाही. आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका पोरांनो.